म्हाज्या बरोबर आसा आमचे भारतीय जनता पार्टीचे स्पोक्स पर्सन सिद्धार्थ कुंकळकर. आनी आयचो जो विशय आहा तो आमी योगा, त्याच्या नंतर आमचे स तेवीस जून ते स जुलय आमची आमचो
बलिदान.
बलिदान दिवस तसोच पुण्यतिथी ह्या निमतान आसा. तुमकां खबर आसतली, दोन हजार चवदा सालान जेन्ना भारतीय जनता पार्टीचें सरकार केंद्राक आयलें तेन्ना आमच्या देशाच्या प्रायम मिनिस्टरान विविध विशय हाताळिल्ले गेल्ले आसा. त्याच बरोबर आमचो एक योगा ह्यो आमी देशान आमचो योगाचो ऋषी मुनीच्या पासून सुरू जाल्लो योगा आमी करताले. हो योगाचो विशय जेन्ना युनायटेड नेशन आंतरराष्ट्रीय स्तरार जेन्ना आमच्या देशाच्या प्रायम मिनिस्टरान व्हेलो त्या टायमार एकशे ब्याण्णव अदीक आमचे भारत देश एकशे त्र्याण्णव देशाच्या ह्या स्तराचेर ह्या मिटिंगेक हो विशय आमच्या देशाच्या प्रायम मिनिस्टरान दवरलो आनी योगा डे हो आंतरराष्ट्रीय योगा डे असो मान्यता करून घेतली. आनी दोन हजार पंदरा एकवीस जून दोन हजार पंदरा साला सुरवात हो आमी योगा इंटरनॅशनल योगा डे हो आमी साजरो करता. त्या निमतान आतां आमचो एकवीस जुनाक हो आमी देशभर तसोच संवसाराक हो साजरो करतले. आनी हांव तुमच्या माध्यमातून सगळ्या आमच्या जनते कडेन मागता की हो योगा डे तुमी क्लब जावं, स्कुल्स जावं, संस्था जावं हेच्या माध्यमातून हो आमी साजरो करुया. हो आमचो सरकारच्या वतीनूय साजरो जातलो. त्याच बरोबर आमी आमी आमचो ही एक आठवण म्हणून आमी आमच्या प्रत्येक जनतेन हो साजरो करचो. सांगचें म्हटल्यार हो दीस आमी आमची स्वताची काळजी आनी आरोग्याच्या म्हत्वाचे आठवण करून हो आमी साजरो करपाक जाय. फुडल्या सुवातेर हांव डिटेल्स आमचे स्पोक्स पर्सन सिद्धार्थ कुंकळकर हाचे कडेन मागता की तेणी फुडें घेवचें.
धन्यवाद गिरीश. इलेक्शनाच्या धाकधुकेंतल्यान आमची म्हाका दिसता पयलेदां मेळटा. तीन चार म्हयने आमचे इलेक्शनान गेले आनी सगळे जाण आमचे कार्यकर्ते, तुमी पत्रकार भाव भयणां सगळे इलेक्शन कवर करपाक बिजी आशिल्ले. इलेक्शन जातगीर परत एकदां आमचे कार्यकर्ते लोकां कडेन वता आनी ह्या फावटी जशें गिरीशान म्हणलें की yoga day, world yoga day हो आमी घेवन परत एकदां वता आनी ह्या वर्सा ह्या योगा डेक आनीकय म्हत्व आयलां. म्हणजे दोन हजार पंदरा सालान जेन्ना माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हांणी ह्या आमच्या परंपरेंतल्यान आयिल्ल्या आदियोगीन चालू केल्ले हे योग हाका जेन्ना आंतरराष्ट्रीय मान्यताय मेळयल्ली तेन्ना दोन हजार पंदरा सालान आमी हो पयलो दीस मनयल्लो, एकवीस जून दोन हजार पंदरा. आनी ह्या वर्सा आमी धावो योग दिवस, आंतरराष्ट्रीय योग दिवस हो मनयता. आनी म्हणून भारतीय जनता पक्षूय जेन्ना जगभरान हाजें सेलिब्रेशन जातलें तेन्ना भारतीय जनता पक्ष आनी गोंय राज्य हेंय खंयच फाटीं उरचें ना. गोंय राज्याक कालच मुख्यमंत्र्यान अनावन्स केलां की सरकारी पातळीचेरूय योग दिवस ह्या मन ह्या वर्सा व्हडा दबाज्यान मनयतले. आनी त्याच अनुशंगान भारतीय जनता पक्ष हे परत एकदां आपल्या कार्यकर्त्याच्या मार्फत एक जनजागृती करपाक लोकां कडेन हो विशय व्हरतले. प्रत्येक मंडळ, प्रत्येक मोर्चा, प्रत्येक सेल हांकां सगळ्यांक एक्टिवेट करून तांच्या मार्फत गोंयभर प्रोग्रामाचें आयोजन केलां. हांव तुमचे मार्फत एक सगळ्या लोकां कडेन मागता की योग जो आमी दर दिसा प्रॅक्टीस करता, ह्या दिसा एकवीस तारखेक आमी मुद्दाम हून एकत्र येवन, मागीर तो भारतीय जनता पक्षाचो प्लॅटफॉर्म आसत नाजाल्यार वॉलंटियर ऑर्गनायझेशन जे दर वर्सा हे मनयता, आमच्यो वेगवेगळ्यो देवळाच्यो समिती हो मनयता, वेगळे वेगळे Cultural sports institutions मनयता, तांचे मार्फत हातून पार्टिसिपेट जावचें आनी व्हडा दबाज्यान हो धावो योग दिवस आमी मनोवया. योग दिवस जातकीरच आमी सगळ्यांक याद आसा की भारतीय जनता पक्षाचो एक स्लोगन आशिल्लो, जहां हुए बलिदान मुखर्जी वो कश्मीर हमारा है. आमचे श्यामाप्रसाद मुखर्जीजी आमचे जे नेते आशिल्ले भारतीय जनता पक्षाचे, म्हणजे जेन्ना काश्मीराचें आर्टिकल थ्री सेव्हन्टी जेन्ना काश्मीराक दिल्लें तेन्नाच्या पंतप्रधान नेरून हें मान्य करून घेतिल्लें आनी खंय तरी दो विधान, दो प्रधान, दो निशान, हे एकाच देशान दोन झेंडे, दोन प्रायम मिनिस्टर, दोन कॉन्स्टिट्युशन्स अशी एक विचित्र अशी परिस्थिती करून दवरिल्ली. आनी तेन्ना ताजो प्रोटेस्ट म्हणून श्यामाप्रसाद मुखर्जी काश्मीराक विजीट दिताले आनी थंय तांणी तांचो मृत्यू जालो. एक गूढ रित्या मृत्यू जालो, कोणाक खबर ना अजुनूय कितें जाल्लें एक्झॅक्टली. आनी तेन्नाच्यान भारतीय जनता पक्ष हो आर्टिकल थ्री सेव्हन्टी काश्मीराचो विशय सदांच वयर दवरपाचो प्रयत्न करतालो. आमी पळयलें की गेल्या टर्माक अमितजी शान कशें एक एफिशियंटली बील हाडलें आनी एका रातीन पांच ऑगस्ट ह्या दिसा आर्टिकल थ्री सेव्हन्टी काडून उडयलें आनी एका प्रकारे श्यामाप्रसाद मुखर्जीक एक बरी श्रद्धांजली दिली.
तेवीस जून ह्या दिसा श्यामाप्रसाद मुखर्जीचो मृत्यू जाल्लो आनी तो तेवीस जून आमी अजून पर्यंत भारतीय जनता पक्ष हो बलिदान दिवस म्हूण मनयता. होय बी प्रत्येक बूथ स्तराचेर, प्रत्येक मंडळ स्तराचेर हो दीस आमी पाळटले. त्या निमित्त्यान श्यामाप्रसाद मुखर्जीचे जे विचार आशिल्ले ते परत एकदां लोकां फुडें आमी हाडटले. ताज्या नंतर पंचवीस जून म्हणजे पंचवीस जून दोन एकोणिशे पंच्यात्तरान जेन्ना इंदिरा गांधीन एक कोर्ट केस हरली, हे काँग्रेसीक सवाय आसा, म्हणजे संवयच आसा, आपले जेन्ना कितें तरी जाता तेन्ना ते कितेंय करपाक तयार आसता. आनी तेन्ना इंदिरा गांधीन ह्या संपूर्ण देशाचेर इमर्जन्सी लादली. म्हणजे म्हाका मुद्दम नमूद करपाक जाय की हातूंतल्यान पत्रकार बंधूय सुटूं नाशिल्ले. दोन वर्सां जे इमर्जन्सी आशिल्ली तातूंत संघाचे कितलेशेच नेते, सोशल एक्टिविस्ट हे तांकां भितर घालेच, पूण त्याच बरोबर प्रेस फ्रिडम ह्या नांवाची जी गोश्ट आसता ती सारकीच काबार केली. खंय तरी प्रेसाक जर न्यूज दुसरे दिसा छाप छापपाची आसताली ती न्यूज पयली गव्हर्मेंटा कडल्यान, सरकारा कडल्यान, congress सरकारा कडल्यान पयली ती क्लियर करून घेवची पडटाली की फाल्यां ही गोश्ट येतली, ती क्लियर केले घाल्यार जाता काय ना. आनी म्हणून म्हाका मुद्दम नमूद करीन दिसता की एक नामनेचें पब्लिकेशन, नामनेचें न्यूजपेपर, तांणी एक दीस ब्लँक न्यूजपेपर छापिल्लो एक प्रोटेस्ट म्हणून. आनी दोन वर्सां ही इमर्जन्सी चल्ली आनी ताज्या नंतर लोकांच्या प्रेशराचेर ही इमर्जन्सी आनी इमर्जन्सी जी सगळ्या लोकांचेर अत्याचार केल्ले ते सत्यात्तरान फाटीं घेतले. ह्या दिसाची आठवण, ह्या काळाची आठवण म्हणून आनी ह्या नव्या पिढयेक हो दीस, हे काँग्रेसचे दुष्कर्म हे परत एकदां लोकां फुडें हाडपा खातीर आमी पंचवीस जून ह्या दिसा ब्लॅक डे म्हणून मनयता. खंय तरी काँग्रेसीचे हे दुष्कर्म परत एकदां परत परत याद करून दिवची पडटली आमकां फुडल्या पिळग्यांक, कारण असलें कृत्य ह्या देशान केन्नाच घडचें न्ही म्हणून. आनी म्हणून आमी पंचवीस जून हो दीस लोकां फुडें हे इमर्जन्सीचे काळे कृत्य आमी फुडें हाडटले. ताज्या नंतर येता ते स जुलय, ज्या दिसा श्यामाप्रसाद मुखर्जीचो जन्म जाल्लो. स जुलय हो आमी ताजो जन्मदीस म्हणून मनयता, ताजी जयंती म्हणून मनयतले. आनी सगळ्यांक इम्पॉर्टंट म्हणजे तेवीस तारीख म्हणजे बलिदान दिवस टू स जुलय हो एक समाजा खातीर आमी दोन कार्यक्रम घेतल्या. म्हणजे ह्या पंदरवाड्यांक आमी एक म्हणजे ट्री प्लांटेशन, वृक्षारोपण, म्हणजे पयरूच माननीय पंतप्रधान मोदीजीन जी सेवन राष्ट्राच्या एक प्लॅटफॉर्माचेर म्हणजे अत्यंत हाय लेवल इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म ताजेर ताणें एक वक्तव्य केल्लें की ह्या दिसा आमी सगळे जाण पळयले की हो जो मे आशिल्लो हो अत्यंत गरमेचो मे आशिल्लो. कितलेशेच म्हणजे उत्तर भारतांत तर गरमेची लाटच आयिल्ली. गोंय तातूंतल्यान सुटून आशिल्लें, गोंयाकूय भरपूर गरमी जाताली. आनी खंय तरी झाडां लावप, झाडां जगोवप, झाडां वाडोवप हो ताजेर एक परमनंट उपाय आसा. आनी म्हणून माननीय पंतप्रधानान सगळ्यां कडेन अपील केलां की एक पेड माँ के नाम, म्हणजे आपल्या आवयच्या स्मृतीक लागून एक झाड प्रत्येक मनशान रोवचें आनी ताजी जोपासना करची, ताका वाडप म्हणजे ताजी काळजी घेवची. हो कार्यक्रम आमी तेवीस जून ते स जुलय ह्या दरम्यान आमी मनयतले. सगळ्या लोकां कडेन एक विनंती आसा, सगळे इन्स्टिट्युशन्स, व्हॉलंटरी ऑर्गनायझेशन विनंती आसा की तांणीय बी सरकाराच्या मदतीन, विविध संस्थाच्या मदतीन आमचेंय गोंय आनी इल्लें पाचवेगार करपाक आमी मदत करया. ताज्या भायर माननीय पंतप्रधान मोदीचोच उलो की खंय तरी स्वच्छ भारत एक सादीशी कल्पना, पुणून प्रत्येक मनशाच्या काळजाक कडेन पावपी ही कल्पना. स्वच्छ भारत म्हणजे कितें? सिंपल, आपलो परिसर, आपलें घर, आपलो परिसर, आपलो वाडो, आपलो रस्तो, आपलें शहर, आपलें गांव, आपलें राज्य, आपलो देश हो सुंदर आनी स्वच्छ दवरप. आनी तातूंत भारतीय जनता पक्ष हो सदांच लीड घेता. ज्या ज्या वेळार आमकां चान्स मेळटा त्या त्या वेळार आमी स्वच्छतेचें अभियान राबयता. ह्याय पंदरवाड्याक आमी तेंच करतले. लोकांच्या मदतीन सगळे कार्यकर्ते ज्या ज्या जाग्यार पाणथळ जागो आसा, ज्या जाग्यार आमकां दिसता की पावसाक लागून प्लास्टीक एक्युमुलेट जाता, खंय तरी न्हंयचे खंय तरी नाले आसता तातूंतल्यान प्लास्टीक येवन खंय तरी पडटा, तें सगळें काडप, निवळ करप हो एक अभियान, हो एक प्रकल्प आमी ह्या अभियानाच्या मार्फत घेता. सो अशें एक संक्षिप्तान हांव सांगपाक करता म्हणजे एकवीस जून ह्या दिसा पयलीं म्हणजे योग दिवस, ताजे नंतर तेवीस जून हो बलिदान दिवस, पंचवीस जून ही ब्लॅक डे म्हणून काँग्रेसीचे दुष्कर्माची याद करपा खातीर लोकांक, आनी स तारीख हो श्यामाप्रसाद मुखर्जी जयंती म्हणून आमी मनयतले. आनी त्या दरम्यान आमकां जेन्ना चान्स मेळटा लोकां कडेन वचपाक तेन्ना वृक्षारोपण म्हणजे माननीय पंतप्रधान मोदींचे एक वाक्य, त्या धर्तीचेर एक पेड माँ के नाम आनी स्वच्छता मोहीम हे आमी राबयतले. अशे खंय तरी सेवात्मक कार्यक्रम भारतीय जनता पक्षान हातान घेतल्या. परत एकदां आमी लोकां कडेन वता आनी हांव उलो मारता तुमचे मार्फत की लोकांचो हाका प्रचंड असो प्रतिसाद लाभचो, लोकांनी सहकार्य करचें, पार्टिसिपेट करचें आनी व्हडा दबाज्यान हे सगळे प्रोग्राम मनोवचे.
तुमकां कितें विचारपाचें आसा जाल्यार हरकत ना.
झाडां वाडटले तुमी काय?
हय, झाडांय वाडटले. मागीर आमचें एग्रीकल्चर डिपार्टमेंट आसा, फॉरेस्ट डिपार्टमेंटा कडेन आमी विनंती केल्या की तांणी आमकां ह्या उपक्रमाक हातभार लावचो. सो ताज्या मार्फत म्हणजे झाडां म्हणजे रायट फ्रॉम मिरचीची झाडां, म्हणजे शहरान सगळे जाण काय झाडां रोवपाक शकना कित्याक जागो लिमिटेड आसता. गांवांक एखादें व्हडलें झाड रोवपाक जाता, पूण खंय तरी एक धाकटें तें व्हडलें सगळीं झाडां रोवपाचीं अशें एक हाजें स्वरूप आसा.
म्हणजे हे इनिशिएटीव ते झाडां कातरपाची आहा तेजी थर्मल प्रोजेक्ट तेजी.
ज्या जाग्यार डेव्हलपमेंट जाय थंय म्हाका दिसता झाडां परवानगी घेवन कापपाक कायदो परमीट करता. पूण त्याच बरोबर कायदो हेंय सांगता की एक झाड जर कापलें जाल्यार कमीत कमी दोन ते तीन झाडां रावची पडटा. आनी म्हाका दिसता म्हणून ज्या जाग्यार जाय थंय आमकां करचें पडटलें, पुणून ताज्या बदलाक आमकां डबल ऑर ट्रिपल आमकां झाडां लावचीं पडटलीं.
सिद्धार्थ बाब, आयज एक काँग्रेसीचे स्पोक्स पर्सन आहा, तेंच्यांनी प्रेस घेतिल्ली. ते म्हणटा जे एक्स्टॉर्शनिस्ट आहा जावं जे हे आसा तितून सरकाराक म्हणटा ते तेंचे वांगडा आसा म्हणटा, ते ब्लेम करता सरकाराक की तेजे लागून अशें म्हणटा ते लॉ एंड ऑर्डर सिच्युएशन जाता आनी ऑर्गनायज जे क्रायम आसा तितून म्हणटा ते सरकाराचो खंय तरी वांटो आसूंक शकता म्हणटा.
काँग्रेसीचे क्रायम जो पळय जाता पळय ताका कोणाक जबाबदार धरपाक शकना. खंयचोय जर खून जाता or any other criminal activity जाता ताजेर police इमिजिएटली एक्शन घेता. तुमी जर पळयत जाल्यार प्रत्येक खुनाचो, प्रत्येक क्रायमाचो police इन्वेस्टिगेशन करून चोवीस वरां ते अठ्ठेचाळीस वरां हाज्या भितर एक्शन घेवन ते कोण तो गुन्हेगार आसा ताका धरता. आतां काँग्रेसीक जर दिसता की कोण तरी पॉलिटिशियन करता, म्हाका दिसता तांकां संवय जाल्या. congress ही सत्ते पसून गोंयांक जवळ जवळ बारा तेरा वर्सां पयस आसा. ताजे पयलीं एक्स्टॉर्शनिस्ट काँग्रेसचे नेते आशिल्ले जांणी खंय तरी आर टी ओ म्हणून, एक्सायज म्हणून लुटले चॅक पोस्टार, तुमकांय खबर आसतली. हे तांची ती कर्मां, तांकां ते स्वताची कर्मां याद जाता एक एकदां.
आनी सिद्धार्थ बाब, आनी एक प्रश्न आसा, तुमकां former M L A smart सिटीची deadline cross जाली थर्टी फर्स्ट न्ही, हेज्या बद्दल तुमकां कितें म्हणणें? आनी पावस पयल्यार सामकी दशा म्हणटा ती पळोवंक जाता तुमच्याच पणजेकार अक्षरशा.
हांवूय पणजेकारूच, म्हणजे विटल्या तातूंत हांवूय आसतलो. पुणून म्हाका दिसता कोर्ट मॉनिटर्ड काम चालू आसा. कोर्टा समोर डेडलायन दवरल्या, कोर्टा समोरूच सगळें जाता. सो म्हाका दिसता court will take some decision.
कॉन्ट्रॅक्टराचेर अशी कॉन्ट्रॅक्टराक जबाबदार धरूंक जाय अशें म्हणटात, बट तुमकां अशें दिसता की कॉन्ट्रॅक्टराक जबाबदार धरूंक जाय?
ॲब्सोल्युटली कॉन्ट्रॅक्टरान जर चूक कितें केलां, कोणें ज्या कोणें चूक केला ताका जबाबदार धरपाकूच जाय. आनी हाका सरकार टोटली कटिबद्ध आसा, बांदील आसा, कोणूच सुटचो ना. जर कोणें चूक केल्या, क्वॉलिटीचेर कितें इश्यू आसा, डेफिनेटली एक्शन जावपाकूच जाय. कॉन्ट्रॅक्टर आसूं, कन्सल्टंट आसूं, कोणूय आसूं, ताजेर ज्या कोणें चूक केल्या, ज्या कोणें जाणून बुजून चूक केल्या, हांव तेंय म्हणटा, क्वॉलिटी जाणून बुजून करता. एक एकदां घाई घाईन जाता, पूण एक एकदां जाणून बुजूनय जाता. चूक केल्यार ताका धरपाकूच जाय.
तुमी आसले तेन्ना स्टार्टींग सिटी घेतले, तुमकां दिसता की कितें आवट ऑफ गेलें?
थोडेशें म्हाका दिसता एक कॉर्डिनेशन जर इंटर डिपार्टमेंटल जाल्लें जाल्यार बरें जातलें आशिल्लें. स्मार्ट सिटीचे ऑफिशियल्स बाकीचे सगळ्यांनी जर केल्लें तें जाल्यार एक आमचें आमकां प्रोजेक्ट जे आमी आयज फेस करता ते थोडेशे सेक्शन वायज करून ऑर बेटर कॉर्डिनेटेड प्रोजेक्ट्स करून एरिया वायज घेवन ते म्हाका करपाक जातालें अशें म्हाका दिसता. पूण definitely it is up to the government to decide.
Coordination नाशिल्लें म्हूण अशें
म्हाका पर्सनली दिसता स्मार्ट सिटी ऑफिशियल्स तांकां विचारचें पडटलें, कित्याक I am not हांव no longer part of the smart city.
तुज्या टायमार तरी काम सामकें स्लो आशिल्लें, म्हणजे काम चालूच जावंक ना. इनिशियल थोडे थोडेच चालू जाल्ले, मागीर एकदम जे फास्ट केलें पळय तें तुका
ना, म्हज्या टायमार म्हाका दिसता सगळें अंडरग्रावंड केबलिंग जाल्लें तें सगळें सगळ्या सिटीभर जाल्लें.
अशें इतकें फास्ट इतकें फास्ट
जे आतां तुमी इलेक्ट्रिकल सबस्टेशन्स पळयता जाग्या जाग्यार तें हांव आसतना घाल्लें. पूण कोणाक म्हाका पूण प्रॉब्लम कितें जालो तुमकांय कळूना, म्हाकाय कळूना केन्ना जालें तें, म्हाकाय बेनिफीट जावना त्या कामाचो.
मेजर मेजर
सो एक एकदां काम जाल्लें म्हूण कळपाक जाय.
सुरवातीक जेन्ना स्मार्ट सिटी सुरू जाली तेन्ना मेजर कामां जी सुरवातेक स्टार्ट जावपाक जाय आशिल्ली ती जावंक ना म्हणटा.
जाल्ली न्ही मेजर काम, अंडरग्रावंड केबलिंग जाल्लें, आमी मळ्यांक सिवरेज घेतिल्ली, खुबशीं कामां चालू जाल्लीं. थंय कॉर्निश जाल्लें, तें जाल्लें, फेज वायज जाल्लें, एरिया वायज फेज वायज जाल्लें.
फेज वायज फेज वायज जालें.
ते वायफाय कितें केल्लें दिसता
पणजे वायफाय केल्लें.
पूण आतां चलना आसता.
हांव न्हू हांव केन्ना यूज करना पब्लीक नेटवर्क, हांव यूज करना केन्ना,
अजून सुरू जावंक
पूण तेन्ना स्टार्ट केलें म्हणटा चलना न्हू.
म्हाका खबर ना.
सिद्धार्थ बाब, प्रेझेंट एम एल एन एक म्हटलां की जो कन्सल्टंट नेमला स्मार्ट सिटी खातीर न्हू, तेचेच फी जी आहा तितून जुवारी ब्रीज जावपाचो असो म्हणटा.
ना, हांव आतां स्मार्ट सिटीन भितर ना, सो म्हाका तें कितें नेमला कोण कन्सल्टंट तेंय खबर ना.
पण सुरवातीक तर तुका खबर आसपा जाय.
ना, तेन्ना कन्सल्टंट नाशिल्ले, तेन्ना स्मार्ट सिटीचे ऑफिशियलूच पळयताले. मागीर तुमी रिकॉर्ड काडून पळया, कन्सल्टंट आतां नेमला आसतलो. आतां नेमला जाल्यार ताका जर फी दिल्या ताजे कडल्यान काम करून घेवपाक जाय. हे स्मार्ट सिटीचे ऑफिशियल्साची जबाबदारी आसा.
आनी एक म्हटल्यार इतलें स्मार्ट सिटीचें काम आसून सीसीबी आसून सुद्दां दर दर खेपे प्रमाणे पणजे बुडटा. सो हाजेर तुका कितें म्हणपाक?
पयरच एक मुख्यमंत्र्यान एक बरो स्टेप घेतला, हांव लोक तुमी नोटीस केला जाल्यार खंय तरी मांडवी नदी डिसिल्ट करपाचो कामूय चालू आसा फेरीबोटी कडेन.
फेरीबोटी कडेन फेरीबोटी.
म्हणजे ज्या ज्या जाग्यार शहराची जी आउटलेट्स आसा, स्टॉर्म वॉटर ड्रेन्स, थंय डिसिल्ट करपाक ताणें स्टेप घेतलो. इनफॅक्ट हांव आसतना तेन्ना एक प्रोजेक्ट आमी घेतिल्लो की टेम्पररी उदक स्टोर करप, म्हणजे कित्याक जेन्ना हाय टायड येता तेन्ना आमची शहराची ड्रेन सिस्टम ही पोना वता, लेवलाचे दर्याच्या लेवलाचे आमची ड्रेन्स पोना आसा आनी म्हणून उदक भायर वतना. सो ताका लागून ते फ्लॅप घालून ते बंद करप आनी फोर्सिबली पंप करप, जशें आमी मळ्यांक पंप करता, जशें सांखळे मुख्यमंत्र्याच्या मतदारसंघांक पंप करता, व्हडले स पंप बसयल्या मुख्यमंत्र्याच्या मतदारसंघाक, म्हणजे दोन हजार म्हाका दिसता चवदांक तेरांक काय चवदांक बसयल्ले आनी अजून पर्यंत ते एफिशियंटली काम करता. अजून पर्यंत ताज्या नंतर म्हाका दिसता दोन हजार तेरा लास्ट फ्लडींग जाल्लें सांखळे, ताज्या नंतर अजून पर्यंत कांयच जावना, मागीर बाजार सदांच बुडटालो. अशें एक मुख्यमंत्र्यान इनिशिएटीव घेवन म्हाका दिसता एक वयर ताणें एक निवेदनूय केल्लें, सो तें काम चालू केलां.
मुख्यमंत्र्यान आमदारान करूंक ना न्हू, आमदाराचें लक्ष.
ऑफकोर्स आमदाराचें काम आसतलें तातूंत. मुख्यमंत्री मुख्यमंत्री हो representative of all M L As, he is representing the state.
Thank you.
सगळ्यांचे आभार मानता. देव बरें करूं, तुमी सगळे जाण आयले.